शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, कापूस शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी बातमी, दिलासादायक बातमी. काही बाजार समितीमध्ये कापसाच्या दरात वाढ होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे सद्यस्थितीला कापसाला काय भाव चालू आहे कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कापूस अजून शिल्लक आहे का ते सुद्धा सांगा. निश्चितच शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आपण कमेंट करून सांगा. आपली व्यथा मांडण्याचं काम चालू ठेवत राहील. चला तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयकच्या दररोजच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले चॅनल सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पुढे पावत्या पण दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. एकदा बाजार समितीचे भाव. पुलगाव बाजार समिती 7351 जास्तीत जास्त जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, बार्शी टाकळी या ठिकाणी 9000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा भाव मिळताना दिसत आहे. हिंगणघाट या ठिकाणी 13,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7475चा दर मिळताना दिसत आहे. सिंधी सेलू या ठिकाणी 3410 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा भाव मिळताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये 254 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा खांबाडा या ठिकाणी 1800 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7211चा दर मिळताना दिसत आहे. वरोरा बाजार समितीमध्ये 2008 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7211चा भाव मिळताना दिसत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 699 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7140चा दर मिळताना दिसत आहे. घाटंजी बाजार समितीमध्ये 3200 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7220चा भाव मिळताना दिसत आहे. तर पारशिवनी बाजार समितीमध्ये 1829 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200चा दर मिळताना दिसत आहे. राळेगाव बाजार समितीमध्ये 11,000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7421चा दर मिळताना दिसत आहे. किनवट बाजार समितीमध्ये 53 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7125चा दर मिळताना दिसत आहे. अमरावती बाजार समितीमध्ये 90 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7525चा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो, पावती बघू. पहिली पावती आहे 7250ची. मित्रांनो, हे पावती हिंगणघाट बाजार समितीची आहे. त्याच्यानंतर पुढची पावती बघा, ज्याच्यामध्ये 7435 रुपये कापसाला भाव मिळताना जास्तीत जास्त दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढची एक पावती दाखवतो, ज्याच्यामध्ये कापसाला 7365 रुपयाची पावती आपल्याला बघायला मिळत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.